वाशिम जिल्ह्यात 6 एप्रिल रोजी कोरोना संसर्ग प्रतिबंधासाठी जिल्ह्यात ब्रेक the chain अंतर्गत नवीन नियमावली लागू करण्यात आली असून या नियमावलीनुसार अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व दुकाने 30 एप्रिल 2021 पर्यंत बंद राहणार आहेत, असे आदेश जिल्हाधिकारी षण्मुगराजन एस यांनी 5 एप्रिल रोजी निर्गमित केले आहे. ब्रेक the chain नियमावलीचा जिल्ह्यात पहिला दिवस पहिल्याच दिवशी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी कारंजा शहरातील क्षणचित्रे टिपलेली आहेत, ज्यामध्ये शहरातील जास्तीत जास्त दुकाने बंद आहेत. अत्यावश्यक सेवेमध्ये मेडिकल, किराणा, भाजीपाला, फेरीवाले, दूध डेअरी एवढेच चालू असल्याचे दिसत आहे. मात्र जिल्ह्यातील वाईन बार चालू असून वाईन शॉप, बिअर शॉप, देशी दारू दुकान बंद असल्यामुळे वाईन बार अत्यावश्यक सेवेमध्ये येते का? जर वाईन बार अत्यावश्यक सेवेमध्ये येत असेल तर देशी दारूची दुकाने, wine shop, beer shop, general stores, electronics दुकाने ही पण चालू असायला पाहिजे, अशी चर्चा जनमानसातून होताना दिसत आहे. अक्षय lote, Vidarbha news, Washim.